महाराष्ट्राचे पहिले कृषीप्रधान मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यात कृषी दिन अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आंबेगाव तालुका पंचायत समिती, तालुका कृषी कार्यालय, मंचर वन परिक्षेत्र कार्यालय आणि महाराष्ट्रामध्ये देशी वाण लागवड आणि संवर्धन यामध्ये काम करणारी जीन बँक आणि गेली 19 वर्ष महिला, शेतकरी, युवकांच्या प्रश्नासाठी सतत कार्यरत असलेली ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्था या संस्थांच्या वतीने या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपराव वळसे पाटील, बाजार समितीचे विद्यमान सभापती आदरणीय निलेशराव स्वामी थोरात, तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे आणि जीन बँकेशी संबंधित असलेले आणि मंचरचे वनपरिक्षेत्र अधिकारी विकासराव भोसले, दिलीप लोखंडे, संस्थेच्या उपाध्यक्षा रंजना शेटे, संचालिका रागिनी बोराडे, कार्यकारी संचालिका गार्गी काळे पाटील, ह्या प्रोजेक्ट ऑफिसर सलमान शेख आणि आपण सर्वच जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. प्रथम मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता उद्घाटक कोण असा जेव्हा आमच्या संस्थेमध्ये चर्चेचा विषय आला त्यावेळेस त्याचे निकष होते का त्या व्यक्तीला देशीवान संवर्धन लागवड ह्याबाबत आवड पाहिजे आणि त्या छाननीमध्ये आम्हाला प्रदीपदादाचं नाव आघाडीवर आलं, कारण त्यांनी 2.5 एकर क्षेत्रामध्ये देशीवान आणि संवर्धनाचं काम सुरू केलेलं आहे. 18-19 देशी गायी आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं जे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे त्या कार्यक्रमाला ते योग्य ठरले. दुसरं म्हणजे सभापतींची का निवड केली तर ते शेतीमाल, जो शेतकरी आम्ही शेतीमाल पिकवतो त्याला योग्य बाजारभाव मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नाची पराकाष्ठा निलेश स्वामी करतात. तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे हे आणि त्यांची कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक हे गावोगावी शेताच्या बांधावर जाऊन देशीवान संवर्धनाबाबत जनजागृती करतात. अर्थात त्यांना पंचायत समितीच्या ग्रामसेविका, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी हे फार चांगले साथ देतात. या ठिकाणी दुसरे कृषी विभागाचे कोल्हे साहेब आहेत, त्यांचे आवर्जून मी या ठिकाणी उल्लेख करतो, मनोजराव कोल्हे साहेब. आणि प्रत्येकाचं नाव घ्यावं एवढे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. ज्ञानशक्तीचा एक 2 मिनिटात मी परिचय सांगतो. 2006ला ही संस्था स्थापन झाली. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे, महिला बचत गटात एका गटात 20 महिला एकत्र करणं, त्यांची बँक खाती उघडणं आणि त्यांना किमान 5,000 किंवा 10,000 रुपये एका महिलेला देणं हे फार अवघड काम होतं. रेशनिंग कार्ड, त्यावेळेस आधार नव्हतं, मोबाईल किंवा मेलही विकसित नव्हता. गावोगावी जाऊन काम करायचं होतं आणि SBI बँकेमार्फत आपण 4 महिन्यामध्ये 725 बचत गट म्हणजे 14,500 महिलांचं संघटन देशामध्ये आपण केलं दादा. आणि त्यावेळी 2,900 ब्रँचेस होत्या, त्याच्यामध्ये देशात आपल्या संस्थेचा पहिला क्रमांक आला. आणि त्याचं पुढं असं झालं की ज्यावेळेस चीनचे गव्हर्नर इक्वल टू उर्जित पटेल, मनमोहन सिंग साहेबांच्यासारखे करन्सी स्वाक्षरी करणारे ते भारताच्या दौऱ्यावर आले. पहा, भारतात काय डेव्हलपमेंट चालते हे शेजारचा राष्ट्र नेहमी लक्ष ठेवतो. मी नेहमी सांगतो, शेजारच्या घरात फ्रीज आला तर आपली म्हणते यांच्याकडे फ्रीज आला आहे. तसं ही चळवळ फार वेगाने चालली हे लक्षात जेव्हा चीन सरकारच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी भारताच्या दौऱ्यावर चीनचे गव्हर्नर पाठवले. एक शिष्टमंडळ आलं 6-7 लोकांचं. दिल्लीत आल्यावर त्यांना विचारणा झाली, त्यांनी की चौकशी केली, आम्हाला एक बचत गटाची चळवळीचा डेमो पाहिजे. मग SBI शाखा मंचर आणि ज्ञानशक्ती यांचं सर्वात देशात काम जास्त आहे म्हणून आमची निवड केली आणि इथून चांडोली बुद्रुकला आपण त्यांना डेमो दिला. आल्यावर त्यांना फेटे बांधले, त्यांची सवाद्य मिरवणूक काढली, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली आणि मंदिरामध्ये घोंगडी, तांब्या आणि आपल्या महिला शुद्ध मराठीत बोलत होत्या. नंतर ते इंग्लिश आणि नंतर चायना भाषेत रूपांतरित केले जात होतं. सांगायला आनंद वाटतो की ती चित्रफीत भारताची चित्रफीत चीनमध्ये दाखवली जाते दादा, त्यामध्ये ज्ञानशक्ती आणि भारत सरकारचं नाव आहे आणि तेव्हापासून संस्थेने गती घेतली. त्यानंतर आलं संस्थेचं स्किल डेव्हलपमेंटचं काम. नाही, त्यानंतर संस्थेचं आलं त्यावेळेस नानासाहेब बोठे आणि मला वाटतं काटकर साहेब होते आणि त्यांनी बोलवलं, म्हणले आम्हाला एक NGO पाहिजे, PTO LRI PIमध्ये काम करणारा. तिथं इंटरव्ह्यू झाला आणि आपल्याकडं आंबेगाव, खेड, जुन्नरमधली जवळजवळ 30-35 गावांमध्ये विविध उपक्रम राबवण्याची संधी मिळाली आणि ते काम आपण पूर्ण केलं. त्यानंतर आली आदर्श गाव योजनेची ऑफर. तर आदर्श गाव भागडी आपल्याला माहीत आहे, ज्या गावात प्यायला पाणी नव्हतं, वृद्ध लोक होते, तुम्ही आता व्हिडिओ पाहिला, ते गाव आपण महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर नेलं आणि कायमचा दुष्काळ हद्दपार केला. कोरवंडीतही त्यानंतर काही प्रमाणात आपण काम केलेलं आहे. त्यानंतर आपण प्रामुख्याने आंबेगाव व जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास आंबेगावच्या 103 ग्रामपंचायतीचा 150 पानाचा डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे, PBR म्हणतात त्याला, जैवविविधता प्रकल्पाचा, आणि जुन्नरच्या 142 ग्रामपंचायत त्या ठिकाणी आपण टॉपचं काम केलं आणि त्या कामाची दखल घेऊन जीन बँकेने या संस्थेची आंबेगावमध्ये निवड केली. त्यासाठी आपण प्रत्येक गावात जनजागृतीचे कार्यक्रम घेतोय की देशी वाण किमान आपल्या कुटुंबापुरता तरी लावा, इतरांचं जाऊ द्या, त्यामुळं तुमचं आरोग्य राहील. आणि त्यासाठी सभापती साहेब आपण प्रत्येक शेतकऱ्याला 2 गुंठे 5 गुंठ्यामध्ये विविध वाण लागवडीसाठी मोफत देतो आणि तेही वाण कुठल्या दुकानातून घेतले नाही तर बीजमाता राहीबाई पोपरे यांच्या लॅबमधून विकत घेऊन आणले आणि ते शेतकऱ्याला आपण मोफत वाटत आहोत. आता बदलत्या काळानुसार रस्त्यावर इलेक्ट्रिक वाहनांचं संख्या वाढते, पण त्याची कुठेही दुरुस्तीची सोय नाही. उद्या दिल्लीमध्ये आपल्या टीमनी प्रेझेंटेशन दिलं आणि धाडसाने सांगितलं सेक्रेटरीला की उद्या पंतप्रधानांच्या कार्यालयापुढं जरी 4 व्हीलर 2 व्हीलर बंद पडली तर ती टो करून न्यावी लागते. आणि त्यांनी आपल्याला महाराष्ट्राला पहिला पायलट प्रोजेक्ट दिला. ज्यावेळेस मॅनेजिंग डायरेक्टर गार्गी यांनी सांगितलं आपल्याला मंजूर झाला आहे, पण जेव्हा आम्ही आकडेवारी पाटील काढली त्यावेळेस त्याला 25 ते 30 लाख रुपये खर्च होता त्या प्रकल्पाला. त्याला 3000मध्ये लॅब पाहिजे होती आणि प्रत्येक 3-4 वर्ग पाहिजे होते, प्रत्येक वर्ग AC पाहिजे होता. आणि हे सगळं अवघड आपण काम पूर्ण केलं आणि महाराष्ट्रातला पहिला आणि देशातला तिसरा प्रोजेक्ट 2 व्हीलर 4 व्हीलर इलेक्ट्रिक टेक्निशियनचा मंचर ह्या ठिकाणी रामायटोला आपण सुरू केलेला आहे. त्याचं उद्या एक सामाजिक न्याय खात्याला उद्या प्रेझेंटेशन मुंबईमध्ये आहे. गेल्या आठवड्यात आपण कलेक्टर साहेबांना त्याचं प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि आदिवासी प्रकल्प कार्यालयाने त्याची मागणी केलेली आहे. कदाचित एवढ्या आणि सारथीची दादा आपल्याला ऑफर आहे, कदाचित एवढ्या महिन्यामध्ये हे 3-4 कोर्स विद्यार्थ्यांना मोफत सर्व जाती जमातीला उपलब्ध करून दिले जातील. आता आजच्याबद्दल मी 2 मिनिटात बोलणार आहे. आज वास्तविक पाहता देशी वाणाची गरज काय आहे, तर आपल्याला आंबेगाव तालुक्यामध्ये मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एक मेडिकल स्टोअर होतं, पारेख मेडिकल स्टोअर फक्त, आणि घोडेगावला गांधी होतं. आज आपल्या तालुक्यात 280 मेडिकल स्टोअर आहेत, 2 मंचरसारख्या एक उपजिल्हा घोडेगावचे एक ग्रामीण आणि आरोग्य आणि उपकेंद्र अशी 20 आहेत, म्हणजे जवळजवळ 300च्या पुढं सरकारी आणि खाजगी मेडिकल स्टोअरच म्हणूया आपण. आणि दररोज जी आकडेवारी येते ती फार कमी आहे. परवा प्रदीप पाटील आम्ही बोललो की साधारणतः प्रत्येक मेडिकल स्टोअरमधून 10 किलो गोळ्या आणि औषधं जातात असं जर धरलं तर दररोज 300 गुणिले 10 म्हणजे 3 टन आपण सेवन करतो. हा फार कमी आकडा आहे. म्हणजे महिन्याला 90 टन, 90 टन याचा अर्थ 10-10 टनाच्या 9 ट्रक आपण सेवन करतो. त्यामुळं आपल्याला विविध आजार जोडलेले आहेत. आपल्या आजोबा पंजोबाला आयुष्य का चांगलं होतं तर त्याचं कारण होतं का ते सगळं शेणखतात पिकवलेले खात होते, त्यामुळे त्यांना कुठलाही आजार नव्हता. अनेक सांगतात का आमचे आजोबा 100, कोण म्हणतं 105 जगले. हे आयुष्य जर पुन्हा पूर्ववत करायचं असेल, निरोगी आयुष्य आपल्याला व्हायचं असेल तर प्रत्येक कुटुंबाला माझी विनंती आहे, फरसबाग करा, 1 गुंठे करा, 2 गुंठे करा, भाजीपाला पिकवा. आपण त्याचे पायलट प्रोजेक्ट केले. गायमुखलाही आपण एक पायलट प्रोजेक्ट महानंदा वळसे पाटील यांनी विनामूल्य जागा दिली. प्रदीप पाटील तुम्ही एकदा भेट द्या, त्या ठिकाणी आपण एक प्रोजेक्ट घेतलेला आहे. आणि आज जवळजवळ 70 शेतकऱ्यांनी विशेषतः सावंतवाडी आणि पारगाव पेठ आणि पेठ ह्या 3 भागामध्ये फार चांगलं काम आहे. या ठिकाणी त्या गटातल्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने जबरदस्त काम सुरू आहे. या संस्थेला सतत पाठबळ देण्याचं काम राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील यांनी केलं, याचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. सतत ते म्हणत असतात की चांगलं काम आहे आणि त्या अनुषंगाने प्रदीपदादाही सतत ह्या संस्थेसाठी योगदान आहे. त्यांच्या माध्यमातूनच आपण देशी वाण लागवड आणि संवर्धनाचा प्रचार प्रसार करतो. कदाचित ते भविष्यामध्ये संस्थेचे स्टार प्रचारक असतील देशी वाणासाठी, का त्यांचा फार अभ्यास आहे, त्यांचंच आपल्याला ऐकायचं आहे. अधिक न बोलता आलेल्या पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा, कारण त्यांची तब्येत व्यवस्थित नसतानाही त्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. पण त्यांचं ह्या संस्थेविषयी असलेलं प्रेम आणि देशी वाण लागवड आणि संवर्धन हा प्रयोग जेव्हा मी त्यांना सांगितला तेव्हा म्हटलं मी कुठे असले तर येणार म्हणजे येणार, दिलेल्या शब्दाला पक्के आहेत. आणि त्यांच्याबद्दल एक वेगळेपण आहे. प्रदीप पाटील, अनेक अधिकारी मी पाहतो पण यांचं एक वेगळेपण आहे. सगळ्यांना आता इथं ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी मोठ्या संख्येने आहेत की सतत हसतमुख असतात. मॅडमला कधी मी टेन्शनमध्ये पाहिलंच नाही, कधी फोन केला की एकदम हॅपीली. हा आदर्श सर्वांना, माझ्या सगळं सर्वांना हे आहे. काय होतं, आपलं काहीतरी तणाव असतो, कौटुंबिक अडचण असते, इतर इतर त्याचा राग आपण समोरच्यावर काढतो, पण त्याला मात्र अपवाद अर्चना कोल्हे मॅडम आहेत. त्यांचंही सहर्ष स्वागत. त्यांना पदोन्नती मिळालेली आहे, पण त्यांना म्हटलं सध्या आमच्या आंबेगावमध्येच राहा. त्यांनाही पण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आलेले सर्व गाव पातळीवर म्हणजे शेताच्या बांधावर काम करणारे समोरचे उपस्थित आमच्या भगिनी आहेत, आमचे बंधू आहेत, त्यांचंही मी संस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.